सुपीक माती वीना शेती नाही, असा अभिप्राय शेती शास्त्रज्ञ डॉक्टर शांतिकुमार पाटील यांनी दिला. शेती पिकांच्या वाढीसाठी आणि ऊस पिकाच्या उत्पादन वाढीसाठी शेतातील मातीची सुपीकता अत्यंत गरजेची असून प्रत्येक शेतकरी रयतांनी श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याकडून होत असलेल्या मोफत माती परीक्षणाचा लाभ घ्यावा. आपल्या शेतातील मातीचे परीक्षण करून माती समजून घेणे अत्यंत आवश्यक असल्याची माहिती शेती शास्त्रज्ञ डॉक्टर शांतिकुमार पाटील यांनी दिली. निपाणी तालुक्यातील बेडकिहाळ येथे श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना शिरोळ यांच्या वतीने आयोजित शेतकरी मेळाव्यामध्ये बोलताना ऊस उत्पन्न वाढीसाठी योग्य बियाण्याची निवड, याचबरोबर मातीच्या सुपीकतेच्या वाढीसाठी मातीची भौतिक सुपीकता सुधारणे गरजेचे असून जैविक सुपीकता, जीवाणू खतांचा वापर, माती सुधारणे, ऊसाचा पाला शेतामध्ये कुट्टी करणे, शेणखताचा वापर, तागडेंच्या पिकांची पेरणी करून ते मातीत गाडणे, सेंद्रिय खत वापरणे, गांडूळ खताचा वापर करणे, रासायनिक खताबरोबर सेंद्रिय खत वापरणे यासारख्या अनेक गोष्टी वेळेनुसार केले असता मातीची सुपीकता वाढविण्यासाठी मदत होते, अशी माहिती डॉक्टर शांतिकुमार पाटील यांनी दिली.
सुपीक माती कशाला म्हणायची? ज्यावेळेस निसर्गानं तुम्हाला मला ही सुपीक माती दिली, याचा अर्थ असा आहे, या मातीमध्ये पंचवीस टक्के हवा आहे, पंचवीस टक्के पाणी आहे, पंचेचाळीस टक्के खनिज, त्याला आपण अन्नद्रव्य म्हणून, ही निसर्गानं दिली, आणि पाच टक्के सेंद्रिय घटक किंवा सेंद्रिय पदार्थ असतात. या मातीला आपण सुपीक माती, लागवडी योग्य माती असं म्हणतो.
याप्रसंगी शेतकरी रयतांना हवामानाच्या अंदाजाबद्दल मार्गदर्शन करताना पाऊस कधी आणि कसा पडणार हे ओळखण्यासाठी निसर्गामधील होणारे बदल आणि निसर्गातील झाडे, पशु, प्राणी, पक्षी यांच्याकडून मिळणारे संदेश यातूनच निसर्गचक्र कसे ओळखायचे, तसेच पावसाबरोबर होणाऱ्या गारपीट, विजांच्या कडकडाटीचे महत्त्व याबद्दल शेती हवामान तज्ज्ञ श्री पंजाबराव डक यांनी सखोल माहिती दिली. बेडकिहाळ येथील कुसुमावती मिरजी विद्यालयाच्या सभागृहामध्ये अठ्ठावीस जुलै रोजी श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख श्री गणपतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना शिरोळ यांच्याकडून आयोजित शेतकरी मेळाव्यामध्ये उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते स्वर्गीय आमदार डॉक्टर सारे पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन तसेच दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास चालना देण्यात आली.
याप्रसंगी कारखान्याचे संचालक श्री इंद्रजित पाटील यांनी उपस्थित सर्वांचे स्वागत केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री पासगौडा बाळगुडा पाटील यांच्यासह कारखान्याचे चेअरमन श्री रघुनाथ दादा पाटील, व्हाईस चेअरमन श्री शरदचंद्र फाटक, कार्यकारी संचालक श्री एम व्ही पाटील, मुख्य शेती अधिकारी श्री श्रीशैल हेगन्ना, ऊस पुरवठा अधिकारी श्री अमर चौगुले, ऊस विकास अधिकारी श्री ए एस पाटील, संचालक श्री अरुण कुमार देसाई, श्री आप्पासाहेब पाटील, श्री ज्योती कुमार पाटील, सर्व संचालक मंडळ, हाल शुगरचे संचालक श्री.
जयकुमार खोत, जवाहर साखरचे संचालक श्री सुनील नारे, बाळासाहेब पाटील, युवा नेते श्री सुदर्शन खोत यांच्यासह स्थानिक मान्यवर, कारखान्याचे बोरगाव येथील सर्कल अधिकारी, कारखान्याचे कर्मचारी आणि बेडकिहाळ, शमनेवाडी, भोज आणि परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी, रयत बांधव आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी बेडकिहाळहून संपादक संदीप कुरुंदवाडे.